राजापूर तालुक्यातील गाव घराणे शिवणे खुर्द. प्रत्येक सणाला गाव स्वच्छ झालाच पाहिजे हे ध्येय समोर ठेवून आज तुळशी विवाहाच्या दिवशी सकाळी सहा वाजता संपूर्ण गाव रस्त्यावर उतरलाय आणि गाव साफ करतायत. संध्याकाळ झाली आहे, संपूर्ण गाव स्थानेश्वर मंदिर या देवालयात जमा झाला आहे, कारण आज तुळशी विवाह आणि सुरुवात जर करायची झाली तर मंदिरातील तुळस आणि त्या तुळशीच्या विवाहाने या कार्यक्रमाला सुरुवात करायची. हा तुळशी विवाह पार पडला की नंतर मात्र घराघरात जाऊन घराच्या तुळशी वृंदावनाचे विवाह पार पाडायचे, हा नियमच आहे. संपूर्ण गाव एकत्र आलेलं आहे, ढोल ताशा वाजतायत. थोड्याच वेळात हा मंदिरातील तुळशी विवाह संपन्न होईल आणि गाव पुन्हा गावभर फिरून सर्व तुळशी विवाह पार पाडतील. एक एकोप्याने राहून हे कोकण सांभाळायचं. जरी निसर्गाने कितीही कहर केला तरी आपल्या नियमात बाधा आणायची नाही, हे ध्येय समोर ठेवून हा गाव सतत काम करत असतो. हे पहा, अक्षता वाटतायत आणि आता तुळशी विवाहाला सुरुवात होते. थोड्याच वेळात हा येथील कार्यक्रम आटोपून संपूर्ण गाववाले गावभर प्रत्येक घरासमोर जाऊन तुळशी विवाह पार पाडतील.
आले मोळ म्हणून या प्रथम दे कन्या निगे सासरी माता घालून भूषणे म्हणत ते सांभाळतो देसरी बाला कुंकुम लावूनी पळनवे ओटी मध्ये घातले बाला सतगद होय तुझलई कालावरी पातले शुभमंगल.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं पल्लाडो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं रामे रांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगलम.
मंदिरातील तुलसी विवाह पार पडलेला आहे आणि आता हे गावभर फिरताना हे सगळं कार्य पार पाडतायत. आज त्रिपुरी पौर्णिमा. प्रत्येक वर्षी त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही एक मोठा उत्सव साजरा करतो चौंडाई मातेच्या मंदिरात आणि सर्वांसाठी महानैवेद्यसुद्धा बनवतो. आणि आज मात्र असा गोंधळ घातला आहे निसर्गाने, त्याच्यात थोडाफार व्यत्यय आणला आहे. पाऊस पडतोय, पावसाने सगळीच कामं खोळंबलेली आहेत, तरीसुद्धा हे प्रतिवर्षाचं कार्य जे आहे ते आम्ही करणारच आहोत. कारण हे कोकण आहे, कोकणात आम्ही कधीही हार मानत नाही. मी आपल्याला दाखवतोय पुढील दृश्य. आपण कोकणात राहिलो तर काय करू शकतो, या प्रथा या रूढी सगळ्या जोपासणं याच्यासाठी आपण भर देतो, कारण कोकण आम्हाला सांभाळायचं आहे. प्रत्येक वर्षी या दिवशी आम्ही मोठी मच्छीमारी करतो, सामू सामुदायिक मच्छीमारी करतो. परंतु यावेळी वहाळाला पाणी असल्यामुळे आणि पाण्याचा जोर असल्यामुळे आम्ही मच्छीमारी करू शकलो नाही. ही पहा, जाळ्यांची साठवण येथे केलेली असते. ही जाळी यावर्षी जागेवरच आहेत, तरीसुद्धा लवकरात लवकर आम्ही आमच्या पुढील मच्छीमारीला सुरुवात करू हे नक्कीच आहे.
तांदूळ घेऊन येणारे, घराघरातून तांदूळ येणार आहेत, पैसे येणार आहेत आणि हा देवासाठी आज नैवेद्य केला जाणार आहे. पावसाळी वातावरण असल्यामुळे यावर्षी त्रिपुरी पौर्णिमेच्या दिवशी जे आम्ही जेवण करतो तो कार्यक्रम जरी रद्द करण्यात आला तरीसुद्धा वर्षभर जी आम्हाला मच्छीमारी करायची आहे त्याची पूर्वतयारी आम्ही करतो आहोत. जाळी लावून मच्छीमारी करतो, परंतु ती जाळी उभी करण्यासाठी जे बांबू लागतात ते बांबू आज आम्ही एकत्र करतो आहोत. सर्वजण आपापल्या परीनं काम करतायत. आता हे बांबू आम्ही घेऊन जाणार आणि व्यवस्थित ठिकाणी ठेवून पुढच्या मच्छीमारीला त्याचा वापर करणार आहोत. ही पूर्वतयारी आम्ही प्रत्येक वेळी करत असतो. संध्याकाळ झाली आहे, संपूर्ण गाव दिव्याची रोषणाई करण्यासाठी मंदिरात जमा झाला आहे. मंदिर जंगलात असलं तरीसुद्धा संपूर्ण गाव येतो आणि दिव्यांची रोषणाई करतो. आज जरी येथे महाप्रसाद किंवा जेवण जरी होणार नसलं तरीसुद्धा अल्पोहार मात्र करणार आहोत आणि त्याची पूर्वतयारी झालेली आहे. तेथे आज उसळपाव बनवण्यात आली आहे आणि आता संपूर्ण गाववाले एकत्र एकाच वेळी पटांगणात बसून त्याचा आस्वाद घेणार आहेत. आपण पाहू शकता संपूर्ण गावातील लोक या पटांगणात एकत्र आलेली आहेत आणि आता थोड्याच वेळात या सर्वांना अल्पोहार देण्यात येईल, उसळपाव वाटण्यात येईल आणि तीसुद्धा पोटभर, कारण दोनशे लोकांचं टार्गेट असून आम्ही कमीत कमी आठशे पाव आणलेले आहेत आणि प्रत्येकानं पोटभर खावं हेच आमचं प्रत्येक वेळचं ध्येय असतं आणि गाव मात्र व्यवस्थित सांभाळावा. हे पहा, वाटपाला सुरुवात झाली आहे. आता हे वाटप झाल्यानंतर, सर्वांचा अल्पहार झाल्यानंतर सगळी लोकं आपापल्या घरी जातील आणि हा कार्यक्रम आजचा आटोपता घेतला जाईल. याच्यानंतर <coughs> आज देवदिवाळी. जरी आम्ही त्रिपुरी पौर्णिमेला मच्छीमारी केली नसली तरीसुद्धा आज देवदिवाळीच्या दिवशी मात्र आम्ही जाळी लावली आहेत, मच्छी अडवली आहे आणि हा मच्छीमारीचा कार्यक्रम चालू आहे. पहा, थोड्याच वेळात सर्व ग्रामस्थ येऊन याच्यामध्ये जाळ्याने मच्छी पकडतील आणि संध्याकाळी घरोघरी देवदिवाळीचे दिवे फिरतील आणि हा दिवाळ देवदिवाळीचा कार्यक्रम आटोपेल. धन्यवाद.